बोल बोबडे. आई, मला हे तुकडून दे, असं माझ्या 2 वर्षाच्या मुलीने मला विचारल्यावर मी अगदी आश्चर्यानं तिच्याकडे पाहिलं. आमचा सकाळचा नाश्ता चालू होता आणि बाळ दिरडे खात बसली होती. तुकडून दे म्हणजे तिला त्याचे तुकडे करून हवे होते. सकाळी सकाळी तिच्या या बोलण्याने हसून हसून पुरे झाले. दिवसभर आमच्याकडे असे कितीतरी हास्यांचे फटाके फुटत असतात. आईचे नाव काय असा प्रश्न विचारल्यावर तिचे मिळणारे लोणीही हे उत्तर ऐकायला आम्हाला कधीही कंटाळा येत नाही. माझ्या रोहिणी या नावाला लोणीही असं आजपर्यंत कुणीही रूपांतरित केलेलं नव्हतं. माझ्या मोठ्या मुलीच्याही बाळपणीच्या अशा सुखद आठवणी आहेत. तिला जर कधी श्रीखंड खायचं असेल तर ती मला विचारायची, आई आज क्रिशंड बनवणार का? आणि जर तिला दावणगिरी लोणी डोसा हवा असेल तर ती म्हणायची, आज लावणगिरी दोन्ही टोसा बनवणार का? नंतर ती छान बोलायला शिकली तरीही आम्ही दोघे श्रीखंडाला क्रिशंडच म्हणायचो. गमर म्हणजे गरम, पदडा म्हणजे पडदा, ली पाना म्हणजे रिकामा, भजूर म्हणजे खजूर, काचू म्हणजे चाकू आणि तुमतील म्हणजे कोथिंबीर. असे बरेचसे शब्द आणि पर्यायाने वाहणारे हास्याचे खळखळाट जे कधीही आठवले तरी या विनोद स्मृतींनी अगदी ताजेतवानं वाटतं. माझ्या बहिणीची मुलगी 1.5-2 वर्षाची असताना माझ्याकडे राहायला आली होती. सकाळी नाश्त्याला काय काय खाणार असं मी तिला विचारल्यावर बुनवून असं उत्तर तिने मला दिलं. याचा अर्थ दुधात बिस्किट बुडवून खाणार असा असायचा. दुपारी ती खेळत असताना ढुश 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 टण्णा असं काहीतरी सतत बोलत राहायची आणि खेळणी वाजवायची. 2-3 दिवस ती हे काय करतीये हे आम्हाला कळलंच नाही. नंतर नीट पाहिल्यावर समजलं की ती ड्रमसेट वाजवते आहे. तिने आलेल्या दिवशी टीव्हीवरती ड्रमसेट वाजवताना पाहिलेलं होतं आणि त्याचंच अनुकरण ती करत होती. पण हा ढुसढुस ढुसढुस टण्णा मात्र आम्ही कधीही विसरू शकत नाही. पुढे ती शाळेत जायला लागल्यावर तिने वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला. मी जे काही 4 शब्द सांगत आहे ते सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती असे पाठ केलेले वाक्य होते. व्यासपीठावर जाऊन तिने भाषण सुरू केले आणि मी जे काही सांगत आहे ते सगळ्यांनी चुपचाप ऐका असं ती म्हणाली. ही विनंती आहे की धमकी हे शिक्षकांनाही कळेना आणि त्यांना हसूही आवरेना. तिला कुणी रागवले तर नाहीच, पण सर्वत्र मात्र हशाच हशा पिकला. माझा पुतण्या 3 वर्षांचा असताना मला त्यातलं पाणी पाहिजे असं सांगत होता. घरातल्या एक एक करून सगळ्या भांड्यांमध्ये आम्ही त्याला पाणी प्यायला दिलं, पण त्याला कुठलं विशिष्ट पाणी हवं ते मात्र कुणाला समजत नव्हतं. घरात 10 मोठी माणसं होती, पण सर्वांनी त्याच्यापुढे हात टेकले, पण त्याचं रडणं काही थांबेना.
घराच्या पाठीमागे गल्लीमध्ये पाण्याचा टँकर आला होता. तुला त्यातलं पाणी म्हणजे त्या टँकरमधलं पाणी हवं का असंही आजोबांनी विचारून टाकलं. मोठ्या काकांनी तर अगदी कौतुकाने कडेवर घेऊन त्याला टँकरचं दर्शन घडवलं. पण ही तरकीब सुद्धा काही कामी आली नाही. नंतर 2 तास छान रडण्याचा कार्यक्रम झाला. शेवटी बाळा तूच ती वस्तू दाखव ज्यामध्ये तुला पाणी हवंय असं आईने विचारल्यावर त्याने कपाट उघडलं आणि नवीन थर्मासकडे बोट दाखवलं. त्याला नीट सांगता येत नव्हतं आणि आम्हाला ते बोबडे बोल कळत नव्हते. पण या विनोदी प्रसंगाने मात्र आम्हाला पुन्हा पुन्हा हसायला सुंदर अशी आठवण दिली. अलीकडेच मी माझ्या धाकट्या मुलीला नन्ना मुन्ना राही हूँ देश का सिपाही हूँ हे गाणं शिकवलं. ती म्हणते नन्ना मुन्ना लाई हूँ देश पिझ्झा पाई हूँ, आणि पुढे लगेच विचारते, आई आज पिझ्झा खायचा का? मग मीही तिला उत्तर देते, नाही आज पोळी भाजीच मिळेल. असं उत्तर ऐकलं की ती लगेच गाणं आवडतं घेते. गणपती बाप्पा मोरयाचा जय जयकार, गंगी गप्पा मोय्या असा असतो आणि शिवाजी महाराज की जय हे तर तिला अजून म्हणायलाच येत नाही. पण हो, महाराजांचा फोटो मात्र ती अगदी बरोबर ओळखते. मध्ये एकदा ती झोपत नव्हती म्हणून मी तिला आपली जगप्रसिद्ध अशी चल रे भोपळ्या टुणूक टुणूकची म्हातारीची गोष्ट सांगितली. तिला गोष्ट खूप आवडली. गोष्ट ऐकून बाळ झोपी पण गेलं. सकाळी उठल्यावर तिने चैये भोपळ्या टन्नू टन्नू असं जपच सुरू केला. ती नक्की काय म्हणते आहे हे उमगायला मला स्वतःला 2 तास लागले. खूप मज्जा वाटली म्हणून व्हिडिओ काढून व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवला आणि ती काय म्हणते आहे हे ओळखा असं सर्वांना आव्हानच देऊन टाकलं. मित्रमैत्रिणी, शेजारचे, नातेवाईक या सगळ्यांना लॉकडाऊनमध्ये खूप छान करमणूक झाली. कुणी काय तर कुणी काय अशी जगावेगळी उत्तरं पाठवली. तिच्या काकूने तर मी किती सुंदर, मी किती छान असे उत्तर पाठवले आणि ते वाचून हसून हसून पुरेवाट झाली. काकांनी वैतागून फोनच केला आणि म्हणाले, अगं बाई ती काय म्हणते ते सांग आता एकदाची, विचार करून करून माझ्या डोक्याचा भुगा झालाय अगदी. मध्यंतरी माझे पती 1 वर्ष नोकरीनिमित्त दूर राहायचे. 2 महिन्यातून एकदा अशीच मुलींची भेट व्हायची. घरात आम्ही तिघीच, त्यामुळं माझ्या छोट्या मुलीला मुलगा आणि मुलगी यातला फरकच कळायचा नाही. जेव्हा ट्रान्सफर घेऊन बाबा घरी परतले तेव्हा ती बाबांना बाबा तू ऑफिसला जातेस, बाबा तू हे खातेस का असं बोलायची. मग यावरून बाबा रागावले की लगेच तक्रार यायची, आई बाबा is naughty girl, बाबाला मिशी आहे, दाढी आहे म्हणून तो मुलगा आहे असं समजावून सांगितल्यावर ती स्वतःला पण मुलगाच समजत होती काही दिवस. असे किती प्रसंग सांगावे तितके कमीच. छोट्या पिल्लांना सगळंच माफ असतं. घरात लहान मूल असणं म्हणजे घरातल्या सगळ्या मंडळींना पूर्ण वेळ करमणूक असते. दुडू दुडू पावलं, मुळू मुळू रडणं, खळखळून हसणं आणि घरभर रांगणं सगळंच उल्हासाने भरलेलं असतं. घरात नांदणाऱ्या बाळकृष्ण किंवा बालराधेसोबत सगळेच लहान होऊन लढीवाळपणे बोबडे बोल बोलू लागतात.
रात्रीच्या कुशीत ही पिल्लं शांत झोपी गेली की घरात पण शांतता पसरते. या पिलांना कुणाचं द्वेष करणं माहिती नाही. त्यांची कुणाशीही कसलीही स्पर्धा नाही, मान अपमान नाही आणि राग तो तर मुळीच नाही. त्यांचं जगच वेगळं. त्यांच्या झोपलेल्या निरागस आणि समाधानी चेहऱ्याकडे पाहून सारा शीण निघून जातो. ही अशीच लहान राहावीत असा विचार क्षणभर मनात येतो खरा, पण क्षणार्धातच खूप मोठी हो आणि आनंदी राहा असा मनोमन आशीर्वाद देऊन मीही झोपी जाते. धन्यवाद.